मंडळी, अकोला जिल्ह्यातील या विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने अतिशय व्यस्त असले तरी कायम विकासाची धुरा आपल्या खांद्यावरती सक्षमपणे सांभाळणारे आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आज आपलीही परिस्थिती अशीच असावी. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. आणि म्हणूनच या विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि कोनशिलेचा अनावरण सोहळा आपल्या शुभ हस्ते व्हावा, याहून दुसरा दुग्ध शर्करा योग कुठला. तेव्हा महाराष्ट्र राज्याचे माननीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मी क्षिप्रा अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपणा सहर्ष विनंती करते की आपण रिमोटची कळ दाबून अकोला जिल्ह्यातील विविध विकास कामांचं तथा भूमिपूजन, लोकार्पण आणि कोनशिलेचं अनावरण आपण या ठिकाणी करावं. सर्व पत्रकार मंडळींना विनंती आहे की आपण थोडं बाजूला व्हावं. मान्यवर या ठिकाणी आसनस्थ होतील आणि आपण पाहूया या विविध विकास कामांची चित्रफीत. सन्माननीय आमदार वसंतजी खंडेलवाल साहेब, आपलंही जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी क्षिप्रा सहर्ष स्वागत करते. अकोला जिल्ह्यातील विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि कोनशिलेचं अनावरण. सर्वप्रथम पूर्णा नदीवरील काटीपाटी बॅरेज प्रकल्प चारशे चौपन्न पूर्णांक बासष्ट कोटी रुपयाचं भूमिपूजन संपन्न होत आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते.
पूर्णा नदीवर उभारण्यात येत असून हा महत्वाकांक्षी प्रकल्प जलसंपदा विभागाच्या विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर अंतर्गत राबवला जात आहे. या प्रकल्पाचा एकूण पाणीसाठा हा आठ पूर्णांक दोनशे पंचेचाळीस दशलक्ष घनमीटर आहे. या प्रकल्पामुळे अकोला आणि अकोट तालुक्यातील एकूण सहा गावांमधील सुमारे अठराशे हेक्टर शेती सिंचनाखाली येणार आहे. काटीपाटी बॅरेज प्रकल्पासाठी मागील दहा वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करणारे माननीय आमदार रणधीर भाऊ सावरकर यांचे प्रयत्न निर्णायक ठरले. या प्रयत्नांना माजी खासदार माननीय संजय भाऊ धोत्रे आणि वर्तमान खासदार माननीय अनुप भाऊ धोत्रे यांचे ठाम सहकार्य लाभले. यांच्या समन्वित प्रयत्नांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीची जोड मिळाली आणि अखेर या महत्वाकांक्षी प्रकल्पाला चारशे चोपन्न कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली. हा प्रकल्प आता प्रत्यक्षात साकार होत असून शेतकऱ्यांच्या आयुष्यात समृद्धीचं नवीन पर्व घेऊन येणार आहे.
पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय अकोला इमारतीचा दोनशे एकोणपन्नास पूर्णांक एक्केचाळीस कोटी रुपयाचा या कोनशिलेचे अनावरण संपन्न होत आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते.
महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर अंतर्गत पदव्युत्तर महाविद्यालय पूर्वीपासून कार्यरत होते. स्थानिक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी तसेच पशुधनाच्या अद्ययावत आरोग्य सेवा पशुपालकांना उपलब्ध होण्यासाठी, त्याचप्रमाणे राज्यातील पशुधनाच्या संख्येच्या तुलनेत पुरेसे सक्षम आणि कुशल मनुष्यबळ म्हणजेच पशुवैद्यकांच्या निर्मितीसाठी पूर्वीच्या पदव्युत्तर महाविद्यालयाचा विस्तार करीत एकूण ऐंशी विद्यार्थी क्षमतेचे व रुपये दोनशे एकोणपन्नास कोटी एक्केचाळीस लक्ष खर्चाचे नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे सुरू करण्यासाठी शासनाने मागणी, बांधकाम आणि प्रत्यक्ष मंजुरीकरिता माननीय आमदार श्री रणधीर सावरकर यांनी विशेष पाठपुरावा केला. नवीन पदवी पशुवैद्यक महाविद्यालयाच्या शिलान्यास कार्यक्रमाचे उद्घाटन आज माननीय नामदार श्री Devendra Fadnavis, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे शुभ हस्ते करण्यात येत आहे.
अकोला महानगरपालिका क्षेत्रांतर्गत केंद्र शासन पुरस्कृत अमृत टू पॉईंट झिरो अंतर्गत मलनिस्सारण टप्पा एक कामाचे भूमिपूजन सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
पुरस्कृत अमृत दोन अंतर्गत अकोला शहरासाठी मलनिसारण प्रकल्प टप्पा क्रमांक एक मंजूर झाला असून या प्रकल्पाअंतर्गत अकोला शहरात चारशे त्र्याऐंशी किलोमीटर मलवाहिन्या टाकणे, दोन पंपिंग स्टेशन उभारणे तसेच एकाहत्तर दशलक्ष लिटर क्षमतेचे मलजल शुद्धीकरण केंद्र उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पांतर्गत शहरातील एकूण एकतीस हजार आठशे सात मालमत्तांची जोडणी करण्यात येणार आहे. अकोला शहर मलनिसारण प्रकल्प तीन वर्षात पूर्ण करणे अपेक्षित असून त्या अनुषंगाने नियोजन करण्यात आले आहे. प्रकल्प आत्मनिर्भर होण्यासाठी मलजल शुद्धीकरण केंद्र येथील प्रक्रिया केलेल्या पाण्याचा शहरालगतच्या पारस येथील औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पासाठी पुनर्वापर करण्यात येणार आहे.
अकोला महानगरपालिका क्षेत्रांतर्गत प्रधानमंत्री ई बस सेवा योजना अंतर्गत महापालिकेचा ई बस डेपो व चार्जिंग स्टेशनची उभारणी भूमिपूजन सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
अकोला शहरामध्ये एक पूर्णांक एकवीस हेक्टर जमिनीवर ई बस डेपो तसेच चार्जिंग स्टेशनच्या प्रकल्पास मान्यता मिळाली आहे. प्रकल्पासाठी केंद्र शासन रुपये सहा कोटी, राज्य शासन रुपये चार कोटी व मनपा स्वहिस्सा रुपये तीन पूर्णांक बेचाळीस कोटी असे एकूण तेरा पूर्णांक बेचाळीस कोटी वित्तीय तरतूद आहे. सबस्टेशन तसेच उच्चदाब वाहिनीसाठी केंद्र शासनाकडून रुपये पाच पूर्णांक ब्याण्णव कोटी मंजूर करण्यात आले आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण होऊन ई बस जनसेवेत उपलब्ध होणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मंजूर बेचाळीस ई बसद्वारे मोठ्या संख्येने नागरिकांना वाहतुकीची व्यवस्था उपलब्ध होऊन शहरातील गर्दी टाळणे व प्रदूषण कमी करणे महानगरपालिकेला शक्य होईल.
चारशे दहा पूर्णांक दहा कोटीचा हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम अंतर्गत मूर्तिजापूर दहिगाव गुडधी उमरी अकोला राज्य महामार्ग दोनशे चौऱ्याऐंशी या महामार्गाची सुधारणा तसेच अकोला मलकापूर कानशिवनी मोरगाव काकड बोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक एकोणीस याचा कोनशिला अनावरण समारंभ सोहळा मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
राष्ट्रीय महामार्गासह प्रवासी वाहतुकीसह ग्रामीण भागातील रस्ते ही ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेची वाहिनी आहे. यांचा विकास करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अर्थसंकल्पीय तरतुदी, केंद्रीय रस्ते विकास निधी, हायब्रिड कार्यक्रम, नाबार्ड अर्थसहाय्य, जिल्हा नियोजन विकास इत्यादी योजनांद्वारे निधी उपलब्ध करून घेऊन रस्त्याचा मोठ्या प्रमाणात विकास करण्यात आला. रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा करण्याकरिता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ हायब्रिड ॲन्युइटी टप्पा दोन अंतर्गत अकोला पूर्व मतदारसंघातील मूर्तिजापूर, दहीगाव, गुडदी, उमरी, अकोला राज्य महामार्ग दोनशे चौऱ्याऐंशी हायब्रिड ॲन्युइटी कार्यक्रमांतर्गत कुकडी बाजार, नेर, नांदखेड, किनखेड राज्य महामार्ग दोनशे अठ्ठ्याहत्तर, किनखेड दहीहंडा महामार्ग हायब्रिड ॲन्युइटी कार्यक्रमांतर्गत अकोला, मलकापूर, कानशिवनी, मोरगाव काकड, बोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक एकोणवीस. सोबतच अकोट मतदारसंघातील रावेर, पातुंडी, पिंपळगाव काळे, खांडवी, जळगाव जामोद, टुनकी, हिवरखेड, अकोट राज्य महामार्ग सत्तेचाळीस आणि मूर्तिजापूर मतदारसंघातील कोळंबी फाटा ते बोरगाव खुर्द प्रमुख जिल्हा मार्ग सतरा आणि रोहना, ब्रह्मी, हिरपूर, मूर्तिजापूर, सोनाळा, पळसोडा, गोलखेडी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग चौदा अशा एकूण नऊशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या व एकूण लांबी एकशे त्रेपन्न किलोमीटरच्या रस्त्यांची सुधारणा कोनशिला समारंभाचे उद्घाटन माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
यानंतर दु-, यानंतर दुर्जनांचा संहार आणि सज्जनांचे रक्षण करणारे आपले पोलीस बांधव, तेव्हा अकोला येथे पोलीस अधिकारी कर्मचारी करिता एकशे एकोणतीस पूर्णांक तेवीस कोटीचा दक्षता नगर येथे दोनशे छेचाळीस निवासस्थाने आणि परिसर विकास कामांचा कोनशिला अनावरण समारंभ संपन्न होत आहे.
Dakshata Nagar police line, Devi police line तसेच रामदासपेठ पोलीस स्टेशन याकरिता सुमारे दोन हजार निवासस्थानचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. सदर मागणीनुसार प्रथम टप्प्यात दक्षता नगर पोलीस लाईन वसाहतीत दोनशे शेहेचाळीस निवासस्थान बांधकामासाठी शासनाने एकशे एकोणतीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. विशेष बाब म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अकोल्याचे तत्कालीन पालकमंत्री असताना सदर प्रकल्पास मान्यता दिली होती. आज ही निवासस्थाने सर्व पायाभूत सुविधांसह सुसज्ज इमारतीसह निर्माण होत आहे.
आज अकोला येथे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचेकरिता दक्षतानगर येथील दोनशे शेहेचाळीस निवासस्थाने बांधकाम व परिसर विकास कामांचा कोनशिला कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
यानंतर पाच कोटी रुपयाचे अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकामाचा कोनशिला समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकाम कोनशिला समारंभ.
महसूल प्रशासनाचा मुख्य भाग अर्थातच तहसील कार्यालय, जमिनीचे व्यवहार, शेतकऱ्यांच्या लाभ देणाऱ्या योजना अर्थात जमिनीचे व्यवहार व जनतेला शासकीय सेवा मिळविण्याच्या दृष्टीने अकोला जिल्ह्याची वाढती लोकसंख्या लक्षात घेता एक नवीन प्रशासकीय इमारत असणे गरजेचे होते. हीच गरज लक्षात घेता रुपये बारा कोटी किमतीचे अकोला तहसील तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा आज अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे शुभ हस्ते संपन्न होत आहे.
तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयानंतर अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकामाचा तब्बल पाच कोटी रुपयाचा हा विकास काम याचा कोनशिला समारंभ मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
क्रीडा संकुल म्हणजे फक्त खेळाचे मैदान नव्हे, तर आरोग्य संस्कार होय, सामाजिक एकता आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडविण्याची पायाभरणीच. हीच महत्त्वपूर्ण गरज लक्षात घेता माननीय आमदार श्री रणधीर सावरकर यांच्या अथक प्रयत्नातून अकोला तालुका क्रीडा संकुल चाचोंडी या ठिकाणी रुपये पाच कोटी किमतीचे भव्य तालुका क्रीडा संकुलाचे कोनशिला समारंभ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
अकोला शहरातील अद्ययावत सांस्कृत सांस्कृतिक भवनाचे बांधकाम पंधरा कोटी रुपयाचे या बांधकामाचा कोनशिला समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. अकोला शहरातील अद्ययावत सांस्कृतिक भवन.
या पौराणिक नगरीला मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. अकोला शहराच्या नाट्य व सांस्कृतिक क्षेत्राला फार महत्त्व आहे. शहराचा सांस्कृतिक वारसा जपून पुढे नेण्यासाठी तसेच नाट्य व सांस्कृतिक रसिकांसाठी शहरातील रामदासपेठ भागात महानगर क्षेत्राच्या मूलभूत सुविधांचा विकास योजनेअंतर्गत शासनाने पंधरा कोटी रुपये खर्च करून बाराशे आसनी भव्य व अद्ययावत सांस्कृतिक भवनाची निर्मिती केली असून या सांस्कृतिक भवनाचा कोनशिला मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज संपन्न होत आहे.
अकोला शहरातील ऑलिम्पिक दर्जाचे जलतरण तलावाचे बांधकाम नऊ पूर्णांक शहाण्णव कोटी रुपये याचा सुद्धा कोनशिला समारंभ नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
स्विमिंग क्रीडा प्रकारात तरुणांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे कौशल्य मिळवून देण्यासाठी, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा आयोजित करण्यासाठी, नागरिकांच्या आरोग्य आणि फिटनेसची दखल घेऊन ऑलिम्पिक दर्जाचा जलतरण तलावाच्या माध्यमातून शहराची क्रीडा क्षमता वाढविण्यासाठी तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जलतरणपटू घडवण्यासाठी माननीय आमदार रणधीर सावरकर यांचे दूरदृष्टीने रुपये दहा कोटी किमतीचे ऑलिम्पिक दर्जाचे जलतरणाचे कोनशिला समारंभ महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ हस्ते घडून येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या आरोग्यासाठी दक्ष असणारे माननीय मुख्यमंत्री महोदय, अकोला येथे सर्वोपचार रुग्णालयातील नवीन वार्ड इमारतीचे बांधकाम एकशे एकावन्न पूर्णांक छप्पन कोटी रुपयाचं या भूमिपूजन समारंभ आपल्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
अकोला जिल्ह्यातील रुग्णालयाची गरज, रुग्णसंख्या, आरोग्य सेवेला प्रभावी आणि कार्यक्षम करण्याकरिता त्याची योग्यरित्या अंमलबजावणी करण्याकरिता विविध आजारांच्या स्वतंत्र विभागाकरिता वैद्यकीय सुविधा आणखी प्रभावी करण्यासाठी तसेच अस्तित्वात असलेली इमारत हिला शंभर वर्ष पूर्ण झाले असून ती जीर्ण झाल्यामुळे माननीय आमदार रणधीर सावरकर यांचे अथक प्रयत्नातून वैद्यकीय शिक्षण विभागाच्या नियोजनांतर्गत रुपये एकशे पन्नास कोटी किमतीचे अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयाचे नवीन वार्डच्या इमारतीचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
महिला व बालकल्याण करिता कायम कटिबद्ध असणारे माननीय मुख्यमंत्री महोदय, अकोला येथील महिला व बालविकास भवन इमारतीचे तब्बल सहा कोटी सहा पूर्णांक पन्नास कोटी रुपयाचे या इमारतीचं बांधकाम याचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
महिला सक्षमीकरण, सबलीकरण, बचत गटांची बांधणी मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत प्रकल्प अधिकारी, नागरी व ग्रामीण, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांचे स्वतंत्र दालनासह एकत्रित दालन महिला व बाल विकास संवर्धनाच्या दृष्टिकोनातून एकाच ठिकाणी आणण्याच्या उद्देशाने अकोला येथे रुपये सहा कोटी किमतीच्या अकोला महिला व बाल विकास भवन इमारतीचे लोकार्पण आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ हस्ते होत आहे.
यानंतर जनसामान्यांची आबाळ होऊ नये त्याकरिता सुलभ प्रशासन असावे म्हणूनच या ठिकाणी अत्यानंद होतोय सांगताना की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचा तब्बल आठ पूर्णांक एकोणतीस कोटीचा लोकार्पण समारंभ या ठिकाणी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
सुगम प्रशासन व समन्वयाच्या दृष्टीने नागरी सुविधांचा हेतू लक्षात घेऊन सुरक्षा आणि नियंत्रण सहज व्हावे, इन्फ्रास्ट्रक्चर आणि संसाधनाची बचत होण्यासाठी डिजिटलायझेशन व एकात्मिक सेवा प्रणाली अधिक सुकर करण्यासाठी आठ कोटी किमतीच्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भव्य इमारतीचे लोकार्पण आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ हस्ते संपन्न होत आहे.
जनतेची सुरक्षा प्राथमिकतेवर ठेवून अकोला शहर व अकोट शहर येथील सीसीटीव्ही प्रकल्प तब्बल नऊ कोटी रुपयाचा हा प्रकल्प याचाही लोकार्पण सोहळा नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
अकोला आणि अकोट शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री व कामगार मंत्री माननीय आकाशजी फुंडकर साहेब यांच्या प्रयत्नातून अकोला आणि अकोट शहरात आठ कोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजाराच्या निधीतून एकूण तीनशे बासष्ट कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यापैकी अकोला शहरात एकशे सत्तर बुलेट कॅमेरे, वीस पॅन टिल्ट झूम अर्थात पीटीझेड कॅमेरे आणि स्वयंचलित नंबर प्लेट ओळखणारे सात ए एन पी आर कॅमेरे आहेत. तर अकोट शहरात एकशे अठ्ठेचाळीस बुलेट कॅमेरे आणि तेरा पीटीझेड कॅमेरे आणि चार ए एन पी आर कॅमेरे आहेत. या तंत्रज्ञानाला संलग्न अत्याधुनिक अशी पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीम कार्यान्वित केली आहे, ज्याच्यामुळे शहरामध्ये होत असलेल्या गर्दीत वाहतूक सुरळीत करण्यासाठी तसेच वेळोवेळी नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यासाठी याचा पुरेपूर उपयोग होणार आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला व अकोट शहर पोलीस स्टेशन येथे अत्याधुनिक कमांड कंट्रोल रूम उभारण्यात आली आहे.
उत्तम रस्ते असावेत आणि अपघाताचं प्रमाण कमी असावं याकरिता बार्शी टाकळी शहरातील मुख्य रस्त्याचे बांधकाम करणे तब्बल नऊ कोटी नऊ नऊ पूर्णांक नव्याण्णव कोटी रुपयाचे भूमिपूजन समारंभ शुभ हस्ते संपन्न होत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या.
वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत नगरपंचायत बार्शी टाकळी शहरातील एकूण दहा कोटी रुपयांचा मुख्य रस्ता मंजूर करण्यात आला. या अंतर्गत पेट्रोल पंप चौक ते शिवाजी चौक आणि मिनारा मस्जिद ते खोलेश्वर मंदिर ते जुना मंगरुळ पीर रस्त्याचे दुभाजकासह कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. सदर रस्ता बार्शी टाकळी शहरातील मुख्य बाजारपेठ आणि मुख्य रस्ता जोडतो. रस्त्याचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक, बाजारपेठ व बार्शी टाकळी शहराचा सर्वांगीण विकास वेगाने होईल.
यानंतर तेहतीस बाय अकरा केव्ही हिवरा कोरडे उपकेंद्र तालुका मूर्तिजापूर तथा तेहतीस बाय अकरा केव्ही पारद उपकेंद्र तालुका मूर्तिजापूर भूमिपूजन समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
कृषी वीज ग्राहकांना उत्कृष्ट व उच्च दाब वीज पुरवठा मिळणार आहे. ए डबल I B योजनेअंतर्गत भूमिपूजन होत असलेल्या तेहतीस बाय इलेव्हन केव्ही पारद उपकेंद्रामुळे या परिसरातील कृषी व इतर वीज ग्राहकांना उत्कृष्ट व उच्च दाब वीज पुरवठा मिळणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य अंतर्गत शासनाचा महत्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसा शाश्वत व अखंडित वीज मिळावी या अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील भेंडी महाल येथे दहा मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे या परिसरातील एकूण बाराशे पन्नास कृषी वीज ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे. आज रोजी या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे. मुख्यमंत्री शून्य अंतर्गत शासनाचा महत्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसा शाश्वत व अखंडित वीज मिळावी या अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील रेडवा येथे दोन मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे या परिसरातील सातशे पंच्याण्णव कृषी वीज ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे. आज रोजी या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे.
आज
मुख्यमंत्री
अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने ही शेवटचं विकास काम मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत अकोट तालुक्यातील अकोले खेड येथील सौर प्रकल्पाचं भूमिपूजन शुभ हस्ते संपन्न होत आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते.
वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य योजनेअंतर्गत अकोट तालुक्यातील अकोलखेड गावी दहा मेगावॅट क्षमतेचा सौर प्रकल्प कोनशिला भूमिपूजन समारंभ आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांच्या हस्ते होत आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय, खरं तर या विकास कामाचं पूजन म्हणजे अकोला प्रशासन आणि अकोलाच्या नागरिकांकरिता आज आनंदाचे डोही आनंद तरंग. तेव्हा नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मी जिल्ह्याचे समस्त लोकप्रतिनिधी आणि अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने एवढंच म्हणेन की आदरणीय देवेंद्रजी, मागणे न काही बोलणे न काही, आधाराची ग्वाही देत रहा, आधाराची ग्वाही देत रहा. पुनश्च एकदा टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण या लोकहिताच्या कार्यक्रमाकरिता आवर्जून उपस्थित राहिलेले माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे या ठिकाणी अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी क्षिप्रा शब्दसुमनांनी सहर्ष.